श्री स्वामी समर्थ. मी शुभांगी आपल्या सर्व स्वामी भक्तांचे धार्मिक अध्यापनमध्ये स्वागत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु काही कारणास्तव करता येत नाही. काहींची मुले लहान असतात, काहींना नोकरी व्यवसायामुळे वेळ मिळत नाही, काहींना तर वाटतं बायकांनी गुरुचरित्र वाचायचं की नाही. बायकांनी गुरुचरित्र वाचावं. एक तर संक्षिप्त गुरुचरित्र किंवा दिंडोरी प्रणीत गुरुचरित्राचे पारायण करता येते. आज आपण जाणून घेणार आहोत की एक दिवसाचं संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कोणते नियम पाळायचे आणि पारायणाचा संपूर्ण सोपा क्रम काय आहे, त्यामधील किती अध्याय आहेत, उपवास करायचा का नाही, कसं करायचं, केव्हा करायचं, या साऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला इथेच मिळेल. आता सर्वप्रथम संक्षिप्त गुरुचरित्र हा छोटासा ग्रंथ आहे, त्यामध्ये फक्त 7 अध्याय आहेत. हे अध्याय सुद्धा खूप काही मोठे नाहीत. 7 अध्याय वाचण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 1 तास लागू शकतो, कारण जर तुम्ही प्रथमच वाचत असाल तर, नाहीतर पाऊण तासामध्ये पूर्ण होतो. नेहमी कोणतेही ग्रंथ किंवा स्तोत्र वाचताना मनातल्या मनात न वाचता आपण मोठ्याने वाचावं, म्हणजे आपले मन त्या ठिकाणी केंद्रित होते आणि इतरांनाही श्रवण करता येते, त्यांनाही त्याचं थोडंफार फळ मिळतं. श्री गुरुचरित्र ग्रंथाला तर 5वा वेद म्हणून संबोधले जाते. त्यातील प्रत्येक मंत्र आपल्या आजूबाजूचे वातावरण शुद्ध करते आणि त्या ठिकाणी साक्षात दत्तगुरु श्रवण करण्यासाठी तुमच्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे हे चरित्र किमान आपल्याला ऐकता येईल एवढ्या आवाजात वाचावे. आता हे गुरुचरित्र पारायण केव्हा करावे? एकतर गुरुवारी करू शकता किंवा श्री गुरुचरित्र पारायण हे रोज सुद्धा वाचू शकता. गुरुवारी वाचले तरी उत्तमच. आता वेळ जर म्हणाल तर दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेला जाण्याची वेळ आहे. या वेळेत आपल्याला ग्रंथाचे पारायण करता येत नाही. बाकी आपण सूर्योदयापासून सायंकाळपर्यंत केव्हाही करू शकतो. तुम्ही जर नोकरी व्यवसाय करत असाल तर संध्याकाळी घरी येऊन स्नान आटोपून धुतलेले कपडे परिधान करून त्यानंतर वाचता येऊ शकते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना काळे वस्त्र परिधान करू नये. आदल्या दिवशी 5 चपात्या कराव्या. 5 म्हणजे छोट्या छोट्या चपात्या करायच्या. 1 चपाती गाईला व 4 चपात्या कुत्र्यांना खाऊ घालायच्या. गाय जर जवळ मिळत नसेल तर गाईच्या नावाने बाहेर ठेवाव्या. आता पूजा मांडणी करावी, त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यावा. त्यावर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा, नसल्यास स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. उजव्या बाजूला एक कलश मांडायचा. त्या कलशामध्ये पाणी घालून त्यामध्ये चिमूटभर तांदूळ, 1 सुपारी, 1 रुपया, थोड्या दुर्वा, आंब्याची पाने किंवा खाण्याची पाने 5 आणि त्यावर एक नारळ ठेवावा. अशाप्रमाणे तो कलश मांडावा. दुसऱ्या बाजूला एक सुपारी ठेवावी. ती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ठेवावी किंवा एका तामणात थोडे तांदूळ घेऊन त्यावर नारळ ठेवावा किंवा जर एखादी गणपतीची मूर्ती असेल तर ती ठेवावी आणि प्रथम गणपती म्हणून याची पूजा करायची आहे. एक दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. तसेच ज्या ठिकाणी आपण कलश ठेवला आहे त्या बाजूला एक छोटासा तांब्या पाणी भरून ठेवावा किंवा पेल्यामध्ये पाणी भरून ठेवले तरी चालेल. प्रथम गणपतीची पूजा, त्यानंतर वाचनाला सुरुवात करावी. अखंड दिवा तेवत ठेवावा. आता संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना उपवास वगैरे शक्य होत असेल तरच करावा, नाही तर नाही केला तरी चालेल. किंवा एकभुक्त म्हणजे एक वेळा जेवण करू शकतो. शक्य नसेल तर आपण रोज जे जेवण करतो ते जेवायचे आहे. पण ज्या दिवशी आपण वाचन करणार आहे त्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य, मांस मच्छी वर्ज्य, म्हणजे अजिबात खायचे नाही. तसेच द्विदल धान्य वर्ज्य करावे. झोपताना चटई किंवा सतरंजीवर झोपावे. शक्य नसल्यास स्वच्छ धुतलेली चादर वापरून झोपावे. त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्या दिवशी आपल्याला परान्न खायचे नाही. हे वाचन एकाच दिवशी एकाच वेळी वाचून समाप्त करायचे आहे. हे वाचन चालू असताना मध्येच उठायचे नाही. ज्यांना जमिनीवर बसता येत नाही त्यांनी खुर्चीत बसून वाचले तरी चालेल.
ज्या दिवशी गुरुचरित्र वाचणार त्या दिवशी स्वच्छ पाण्याने जमीन पुसून घ्यायची. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे व फुलांचे तोरण लावावे. जिथे चौरंगाची किंवा पाटाची मांडणी करणार तिथे प्रथम स्वस्तिक काढून घ्यावे. त्यावर चौरंग ठेवावा. चौरंगाभोवती रंगीबेरंगी रांगोळी काढावी. पिवळे वस्त्र अंथरून त्यावर उजव्या बाजूला तांब्याचा कलश व डाव्या बाजूला गणपती ठेवावा. मध्यभागी दत्तगुरूंचा किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. त्याच्यासमोर एक छोटा पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर एक कपडा पसरून त्यावर पोथी ठेवावी. ही पोथी नेहमी त्या कपड्यामध्ये आपलं वाचन झाल्यानंतर त्या कापडामध्ये बंद करूनच ठेवावी आणि ती वाचनासाठी शक्यतो सकाळी लवकर उठून वाचन केले तर अतिउत्तम. सुरुवातीला संकल्प करायचा आहे. तुम्ही एक दिवसीय संकल्प करू शकता किंवा 11 दिवसीय संकल्प करू शकता, म्हणजे तोच ग्रंथ 11 वेळा वाचणे. अशी झाली 11 पारायणे. कुणी 3 दिवसाचे पारायण करतात, कुणी 7 दिवसाचे करतात, तर कुणी 11 दिवसांचे करतात. हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. आणि आता अशा पद्धतीने हे पारायण होईपर्यंत जिथे पूजा मांडणी आहे तिथे दिवा सतत चालू ठेवावा. अगरबत्ती लावावी. नैवेद्य म्हणून दूध, साखर किंवा फळे, खडी साखर, सुंठवडा म्हणजे सुंठ आणि साखर यांची पावडर मिक्सरमध्ये करून घ्यावी. अगदी तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर रोजचे जे जेवण केले आहे तोच नैवेद्य दाखवला तरी चालतो. त्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची आणि मगच आपण आसन सोडायचे आहे. शक्य असल्यास त्या दिवशी अन्नदान करावे. आता दत्त जयंती निमित्ताने तुम्ही जर मोठ्या ग्रंथाचे पारायण शक्य होत नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करावे, म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पठणाचा लाभ नक्कीच मिळेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच भक्तिभावाने परिपूर्ण असे व्हिडिओ पाहायला मिळतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.